जिल्हास्तरीय युवा महोत्सव मिरज येथे होणार. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, राष्ट्रीय स्तरातील युवा महोत्सव महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचा संघ पाठवण्यात येणार आहे. तरी यासाठी जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तर या क्रमाने युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. सांगली जिल्हास्तरीय महोत्सव हा दिनांक पाच डिसेंबर रोजी बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे संपन्न होणार आहे. तरी युवकांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले. जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय युवा महोत्सवाच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बुधवारी बैठक पार पडली. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. या बैठकीमध्ये क्रीडा व युवा सेवा संचालनालय कोल्हापूर विभागाचे उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांच्यासह समितीचे अनेक सदस्य उपस्थित होते. सं स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या युवकांची वयोमर्यादा पंधरा ते एकोणतीस वर्षे अशी राहणार आहे. डॉक्टर दयानिधी म्हणाले, केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय युवा महोत्सव संपन्न होणार आहे. त्याप्रमाणे युवकांनी आपली साधने तयार करून महोत्सवामध्ये प्रदर्शन करावे. Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके, सांगली.